प्रदान. पुण्यातला अवघ्या तेरा वर्षाचा चिमुकला प्रथमेश सिन्हा याला सर्वोत्कृष्ट दिव्यांग बालक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रथमेश हा दृष्टीहीन असून आठवीमध्ये शिकत असतानाच त्याने दृष्टीहीनांसाठी ब्रेल लर्निंग डिव्हाइस बनवणाऱ्या थिंकर बेल कंपनीत तो ब्रँड अँबॅसेडर म्हणून कार्यरत झाला. त्याचबरोबर लहान वयातच प्रेरक वक्ता म्हणून त्यानं गाठलेलं यशाचं शिखर नक्कीच प्रेरणादायी आहे.
पुण्यातल्या अवघ्या तेरा वर्षाच्या दृष्टीहीन प्रथमेश सिन्हाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिव्यांग दिनाचं औचित्य साधत नवी दिल्लीत श्रेष्ठ दिव्यांग बाल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. पुण्यात सिन्हा कुटुंबात दोन हजार अकरा साली प्रथमेशचा जन्म झाला. तो चौदा वर्षांचा असतानाच त्याला ब्रेन ट्यूमर असल्याचं समोर आलं. तेव्हापासूनच प्रथमेश आणि सिन्हा कुटुंबाचा वैद्यकीय संघर्ष सुरू झाला. या कठीण काळात प्रथमेशच्या कुटुंबियांनी त्यांच्या सर्वांगीण विकासाची संपूर्ण काळजी घेतली. शारीरिक व्याधी आणि दृष्टीहीनतेमुळे समाजात वावरताना प्रथमेशला भेदभाव आणि अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. मात्र या परिस्थितीला जिद्दीनं लढा देत प्रथमेशनं अलौकिक यश संपादन केलं.
दो हज़ार बीस में क्या हुआ, लॉकडाउन हो गया, तो ये ग्रेड थर्ड में इनका एडमिशन हुआ। फिर ग्रेड फोर, ग्रेड फाइव इन्होंने घर पर ऐसे ही पढ़ा पढ़ाई हुई और उसी बीच में थिंकर बेल ऐप्स आई थी, जिससे इनकी जान पहचान हुई, जो एनी का जो के जो ब्रांड एम्बेसडर है, एनी जो एक डिवाइस है, और वहाँ पर उनका थिंकर बेल से मिलना हुआ था। और दो हज़ार बीस, हाँ, नाइनटीन ट्वेंटी ट्वेंटी वन तक तो बस इस तरह से एजुकेशन चल रही थी। और फिर शार्क टैंक के लिए एक बार मौका मिलता है इनको, थिंकर बेल लेकर जाती है और उसके आगे की जर्नी है कि प्रथमेश फिर कभी ही नेवर लुक बैक। और इनकी इनकी जो ग्रोथ है इन टर्म्स ऑफ इनकी एजुकेशन, इन टर्म्स ऑफ इनकी अचीवमेंट, वो होती गई।
जे माझ्यासोबत खेळायचे नाही, माझ्यासोबत बात बात नाही करायचे, ते येते माझ्याकडून आणि फोटो काढाय फोटो काढायचे आणि ते ते माझ्या शो सोबत खेळायचे, तर मला खूप छान वाटतं आणि हे बदल कसं हे बदल मला छान वाटते.
सध्या एक प्रेरक वक्ता म्हणून ओळख असलेला प्रथमेश आठवीपासूनच दृष्टीहीनांसाठी ब्रेल लिपीतून शिकण्याचं तंत्र तयार करणाऱ्या थिंकर बेल कंपनीत ब्रँड अँबॅसेडर म्हणून कार्यरत आहे. त्यानं Ruby Hall Clinic, Solar Etrich, Sony Pisatures या कॉर्पोरेट कंपन्यांसह इहम आणि ग्लोबल बिझनेस स्कूल बंगलोर, जातो बंगलोर, ईस बंगलोर या शिक्षण संस्थांसमवेत ग्लोबल बिझनेस समिट दोन हजार चोवीस आणि डॉक्टर्स डे कॉन्क्लेव्हसारख्या शिखर परिषदेलाही संबोधित केलं आहे. हा पुरस्कार अविश्वसनीय असल्याची भावना प्रथमेशच्या आईनं व्यक्त केली आहे.
एज अ मदर तो इनकी हर अचीवमेंट पे तो हम बहुत ही खुश होते हैं, ठीक है, क्योंकि बच्चा है, जब आपका आपके पास एक्स्ट्राऑर्डिनरी बच्चा है तो थोड़ी एक्स्ट्राऑर्डिनरी एफर्ट्स भी लगते हैं। एज अ मदर तो इनके साथ मैं हमेशा रहती हूँ। पर ये जो राष्ट्रपति पुरस्कार है, जिस दिन ये मुझे एट्थ ऑफ नवंबर को ये न्यूज़ मिली मुझे और उस दिन जो थी कि मैं बोलने की हालत में नहीं थी, केवल रोना ही आ रहा था क्योंकि मैं बिलीव ही नहीं कर पा रही थी। और बहुत इमोशनल क्षण था हमारे लिए और बहुत जैसे इसकी बीमारी के समय हमें बहुत टाइम लगा इस चीज़ को बिलीव करने में। ये भी लगा राष्ट्रपति पुरस्कार, ये सारे पुरस्कार एक जगह, राष्ट्रपति पुरस्कार की तो बात ही अलग है।
हा पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रथमेशनंही आनंद व्यक्त केला आहे. यामुळे तो आणखी दिव्यांग आणि दृष्टीहीनांना प्रेरित करू शकतो अशी भावना त्यानं व्यक्त केली आहे.
मला हे पुरस्कार मिळाला, मला खूप छान वाटलं की मी जर मेहनत केलं आणि मी स्पेशली एबल लोकांसाठी काम केलं, त्याचं मल मला फळ मिळालं, त्याच्यासाठी मला खूप छान वाटते. आणि ह्या पुरस्कार मिळाला त्यानंतर आणि मी खूप खूप जास्त काम कर करू शकतो स्पेशली एबल लोकांसाठी.
दिव्यांगत्वाला कमीपणा न मानता हिमतीनं काम करून यश संपादन करणारा प्रथमेश दृष्टीहीनांसह सर्व दिव्यांग समाजासाठी एक प्रेरणास्त्रोत बनला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.